लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात सांगली जिल्ह्यामध्ये जे आहे पडताळणीच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट आहे. सोबत आपला जो हप्ता आहे म्हणजे चौदावा ऑगस्टचा हप्ता, या हप्त्याच्या संदर्भात पण अतिशय महत्त्वाची अपडेट तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, सांगली जिल्ह्यामध्ये आणि इतर जिल्ह्यांमध्ये पण मी अपडेट तुम्हाला वेळोवेळी देत आहे हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खात्रीलायक गोष्टी ह्या कळत असतात या योजनेच्या संदर्भात आणि इतर योजनेच्या संदर्भात पण आपण गोष्टी कव्हर करीत आहोत. आता बघा, सांगली जिल्ह्याच्या बाबतीत जर पाहिलं तिथे ऐंशी टक्के पडताळणी पुढे झाल्याची बाब पुढे आलेली आहे. किती टक्के? ऐंशी टक्के. त्यामुळे तुम्ही सांगली जिल्ह्यामधून असताल तर तुमची पडताळणी झाली आहे का, व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आणि पडताळणीमध्ये आणखी एक गोष्ट आपल्याला आढळताना दिसते, जी आपण इतक्या दिवसापासून एक लावून ठेवलेला एक मुद्दा होता बघा, फक्त आपल्या चॅनलवर आपण तो मुद्दा लावला होता आणि तो मुद्दा म्हणजे की दोन लाभार्थ्यांना सरसकट लाभ द्या आणि त्या प्रकारची गोष्टी बऱ्याचशा ठिकाणी घडताना दिसतात. म्हणजे सरसकट लाभ दिल्याच्या बाबी पण आपल्या कानावर येत आहेत. तुम्हाला पण अंगणवाडी ताईने सरसकट म्हणजे अविवाहित आणि विवाहित असं न विचार करता दोन पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यासंदर्भात विचारणा केला होता का, किंवा तुमचे नाव पात्र यादीमध्ये अपडेट केले का, नक्की कळवा. आता इथे सांगली जिल्ह्यामध्ये एक शॉकिंग जी अपडेट अशी आहे की बघा, पावणे दोन लाख लाभार्थ्यांचा लाभ जो आहे थांबवण्यात आलेला आहे. आता तो पावणे दोन लाखाचा आकडा कुठून आला काय वगैरे एकदम क्लिअर करतो, त्यामुळे काय अशी खूपच काय गोंधळून जाण्यासारखी काय गोष्ट नाही. मुळात सांगली जिल्ह्यामध्ये सात लाख पस्तीस हजार नऊशे चौऱ्याण्णव एकूण लाभार्थी आहेत, म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या जी काही या योजनेचे जे लाभार्थी आहेत या जिल्ह्यामध्ये, म्हणजे प्रचंड मोठी संख्या आहे जर विचार केला तर. आता यापैकी जे ऐंशी टक्के लोकांची पडताळणी झालेली आहे, पण आता हे सात लाख लोकांची पडताळणी केली आहे का? नाही. बरेचसे लाभार्थी विचारत आहेत, सर आम्हाला तेरावा हप्ता आला आहे, मग आमची पडताळणी होणार का? नाही होणार. बरेचसे लाभार्थी असं पण विचारत आहेत, सर आमची पडताळणी झाली मग आम्हाला के वाय सी करणं लागणार करणं लागणार का? सर्वांना के वाय सी करणं लागणार, परंतु के वाय सी सध्या सुरू झालेली नाही, त्यामुळे चिंता करू नका. तर हे जे काही ऐंशी टक्के जी पडताळणी झालेली ही कोणती, तर एकूण एक लाख सत्तर हजार लाभार्थ्यांच्या बाबतीतची, समजलं आहे. सांगली जिल्ह्यामध्ये एकूण एक लाख सत्तर हजार ज्या लाभार्थी सातशे एकोणतीस म्हणजे एकदम परफेक्ट तुम्हाला आकडा सांगून द्यायला, यापैकी ऐंशी टक्के लोकांची पडताळणी झालेली आहे. ही बाब अत्यंत चांगली आहे, कारण की वेगाने पडताळणी होत आहे. बाकी पण जिल्ह्याच्या काही अपडेट येत आहेत आपल्याकडे आणि त्या पण मी तुम्हाला वेळोवेळी जे एकदम डिटेलमध्ये मी सांगणार आहे की कोणत्या कोणत्या बाबीचे कशामुळे अडचणी येत आहे आणि त्याच्यामधनं तुम्हाला पण दुरुस्ती करायला जे आहे प्रचंड स्कोप मिळू शकतो. बघा, पहिलं तर त्या एकूण ह्या आकड्यामध्ये जर पाहिलं तर एकवीस ते पासष्ट वयोगट असा ठेवलेला आहे लाडकी बहीण योजनेचा, म्हणजे पासष्टपेक्षा एक दिवस जरी जास्त झाला असेल तरी पण मग मात्र त्या लाभार्थीचा लाभ ऑटोमॅटिक कॅन्सल होतो बघा. आणि झालं असं की बऱ्याचशा ठिकाणी मी असं पण ऐकतोय बरं का, हे खूप महत्त्वाची गोष्ट सांगतोय की बऱ्याचशा लाभार्थ्यांना वय त्यांचं पासष्टच्या आतच आहे पण जास्त दाखवलेलं आहे, म्हणजे चाळीस असलं तरी पण पासष्ट दाखवले, पस्तीस असलं तरी पण पासष्टपेक्षा अधिक सांगित दाखवले दाखवण्यात आलेलं आहे. मग अशा वेळेस काय करायचं आहे, तुम्हाला आधार कार्ड किंवा मग टी सीचं जे आहे प्रूफ जे प्रूफ आहे तर तो द्यायचा आहे कुणाला, अंगणवाडी ताईला द्यायचा आहे आणि त्यानंतर मग तो तुम्हाला लाभ मिळेल. तिथे जर आपण पाहिले एकंदरीत सांगली जिल्ह्यामध्ये सतरा हजार सातशे सत्तेचाळीस लाभार्थी जे आहेत वयामुळे जे आहे अपात्र होत आहेत. आता याच्यापैकी बरेचसे लाभार्थी जे आहेत त्यांचे कागदपत्र व्हेरीफाय होऊन ते परत पात्र पण होतील, ही ही बाब तुम्हाला सांगतो आहे. त्यानंतर बघा, एकाच कुटुंबात दोनपेक्षा जास्त लाभार्थी असणाऱ्यांची संख्या किती आहे सांगली जिल्ह्यामध्ये? चौऱ्याहत्तर हजार चारशे चौऱ्याण्णव आहे. आता याच्यापैकी पण दोन सरसकट लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी जर तुम्हाला पडताळणीला कॉल आला तर तुम्ही तसं सांगायचं आहे. जर तुम्ही सांगली जिल्ह्यामधून असताल तर तुम्ही नक्की कळवा की तुम्हाला सरसकट दोन लाभार्थ्यांना लाभ दिला आहे का, आणि यामध्ये पण प्रचंड लाभार्थी पात्र होणार आहेत, असं नाही की हे संपूर्ण अपात्रच होणार आहेत. त्यानंतर तिथे जर पाहिलं बघा, बँकेच्या पासबुकवर डबल नाव, डबल नाव म्हणजे काय, संयुक्त नाव. आता संयुक्त नाव ठेवू नका, मी खूप दिवसापासून सांगायलो आहे, खूप महिन्यापासून पहिलं आपलं चॅनल आहे की त्या माध्यमातून सांगितलं होतं की जर तुमचं संयुक्त खातं असेल तर लाभ बंद होतो. पहिल्यांदा आपण अपडेट दिली होती आणि खूप महिन्यापूर्वी. परत सांगतोय, लाभार्थीच्या नावानेच जे आहे बँक खातं खोलायचं आहे आणि त्याला डी बी टी ॲक्टिव्ह करायची आहे. जवळपास तिथे बघा विचार केला आपण तर अकराशे सहासष्ट फॉर्म असे निघले आहेत की त्यांना जो आहे, आता यांना जर का योग्य त्यांनी लाभार्थीच्या नावाने जर का खातं केलं तर मग त्यांना लाभ चालू होईल. त्यामुळे सांगतो की सांगली जिल्ह्यामधून असाल तर तुम्ही या गोष्टी बघा, तुमच्या यामध्ये कुठे चुका होतात का. त्यानंतर जर पाहिलं आपण की एकाच प्रोफाईलवरून काही लोकांनी लाभ भरले, अर्ज भरले होते तर ऑब्व्हियसली त्यांचे कॅन्सल होणार. त्यानंतर काहीकडे जे चार चाकी होती बघा, तर चार चाकी असल्यामुळे देखील जे आहे बऱ्याचशा लाभार्थ्यांचा लाभ जो आहे थांबवण्यात आला होता, पण मात्र ही जानेवारीच्या अगोदरचीच घटना होती. असं एकंदरीत पाहिलं हा संपूर्ण जर आकडा आपण विचारात घेतला तर हा काय आत्ताचाच आकडा नाही, आत्ताचा आकडा जवळपास बघा एक एकोणनव्वद हजारापर्यंत जवळजवळ आहे बघा. तर त्याच्यापैकी पण जे आहेत प्रचंड लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या परत पात्र होणार आहेत, त्यामुळे काही चिंता करू नका. यानंतर मी नेहमीप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात तुम्हाला वेळोवेळी अपडेट द्यायला कुठे कुठे पडताळणी सुरू झालेली आहेत वगैरे वगैरे ही यादी आहे. कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये अजून अर्धे जिल्हे जवळपास राहिले तिथे पडताळणी अजून त्याची अपडेट आपल्याकडे आल्याच्या नंतर तुम्हाला देणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पडताळणी सुरू झालेली आहे, ऐंशी टक्के कंप्लीट झालेली ही बाब तुम्हाला सांगायला आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये पण पडताळणी सुरू झालेली आहे, नाशिकमध्ये प्रचंड लाभार्थी आहेत. जर तुमची पडताळणी सुरू झाली असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा नाशिकमधून असाल तर. त्यानंतर बघा आता आपला हा महिना ज्या हप्त्याची आपण खूप आतुरतेने वाट पाहत आहोत, परंतु हप्ता काय मिळायचं नाव घेईन आहे. आणि जे लाभार्थी आत्तापर्यंत म्हणत होते सर पाच तारखेच्या आत पैसे मिळतात, आता त्याच लाभार्थ्यांना प्रश्न पडला आहे की पाच तारखेच्या आत जी आर येतो की नाही काय माहीत, पैसे मिळणं तर दूरची गोष्ट आहे. त्यामुळे सांगतो आहे की असं गृहीत धरून चालणार नाही. आपल्याला सर्वांना माहीत असायला पाहिजे की नमो शेतकरीचा हप्ता पण पेंडिंग आहे. आपल्या सर्वांना माहीत असायला पाहिजे की तीन गॅसची पुनर्भरणा करणार होते, तोही बाब जी आहे पेंडिंग आहे. त्यामुळे निवांत जर बसलो आपण हातावर हात ठेवून हातावर हात ठेवून कुठल्याही प्रकारची जर आपण कोणतीच मागणी केली नाही सरकारपर्यंत तर कोणतीही चांगली योजना ती योजना गुंडाळल्या जाऊ शकते, ही बाब समजून घ्या. बघा मी जसं सांगितलं तुम्हाला पाच तारखेला नॅशनल गॅजेट हॉलिडे आहे, त्यानंतर जे काही शनिवार आहे, सहा तारखेला गणेश विसर्जन आहे आणि रविवारी तर सात तारीख आहे आणि आज आहे दोन तारीख. आता दोन ते चार दरम्यान मी सांगितलं तुम्हाला आज नाही तर उद्या जर जी आर नाही आला तर आपलं वितरण हे आठ तारखेच्या पुढे जाईल, ही बाब मी तुमच्या सर्वांच्या लक्षात आणून द्यायलो आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो आहे की लवकरात लवकर आज कोणत्याही परिस्थितीमध्ये जी आर आणा, कारण की जी आर आणून या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना सणासुदीचं तरी किमान वितरण करा. आता सण पण निघून चालले आहेत, तर त्यामुळे गणेश विसर्जनाच्या अगोदर तरी किमान आता वितरण व्हायला पाहिजे, अशी तरी आपण किमान या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला विनंती करीत आहोत. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्या जिल्ह्यामध्ये पडताळणीच्या संदर्भात जर या व्हिडिओमध्ये अपडेट दिली नसेल तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी नक्की एक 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 जिल्ह्याच्या अपडेट घेऊन सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. तुर्तास वितरण होईल, काही चिंता करू नका. असं नाही की पेंडिंग पडणार आहे आपला हप्ता पण बाकी योजनासारखा नाही. त्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला नक्की विचारणार आणि ती मागणी करणार की लवकर या योजनेचं वितरण लवकरात लवकर करावे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.